Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. देवगडचा हापूस आंबा मार्केटला जाण्याचं प्रमाण घटलंय. हवामानात होणारे बदल आंबा पिकांवर परिणाम करतात, त्यामुळे आंबा गळती वाढल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालाय.
आंबा गळतीमुळे सध्या देवगड येथील शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. बदलत्या हवामानाचा फटका हा आंबा पिकावर मोठ्या प्रमाणात बसून त्यामुळे आंबा गळतीला सुरुवात होत आहे. आता आपल्यासोबत येथील प्रगतशील शेतकरी तथा आंबा बागायतदार महेश सावंत आहेत आपल्यासोबत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आंबा गळतीमुळे अ, शेतकऱ्यांचं किती प्रमाणात नुकसान होईल.
नमस्कार, मी देवगड येथील आंबा शेतकरी महेश सावंत आपल्याशी बोलत आहे. आजचा जो विषय आहे तो आहे उष्णतेतील वाढ, तापमान वाढ, वातावरणातील बदल आणि हाताशी आलेला घास हा निसर्गच हिरावून घेतो आहे की काय, अशी धास्ती येथील आंबा बागायतदारांच्या मनात आणि माझ्याही मनात निर्माण झाली आहे. हा माझ्या आं हातात जो आंबा बघताय हा तुम्हाला दिसतोय पूर्ण तयार झालेला, पण अर्धवट स्वरूपात हा फळं झाडावरून खाली गळून पडला आहे. आणि अशी जी गळती जर होत राहिली, यावर्षी एकतर आंब्याचा पहिला जो बहर होता त्यामध्ये उत्पन्न कमी, नंतर पावसाचा मार, दुसरा ब बहर फुकट गेला आणि आत्ता परत हा पहिल्या बहराचा जर टिकलेला माल जो आम्ही क- काढतो आहे त्याला पण प्रमाणात न मिळतासुद्धा काढत काढत त्याच्यामधून आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण पुनरपी आलेला मोहर गेल्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये आणि आता आमची अशी अवस्था झाली आहे की हा आलेला मोह जो पहिला आंबा जो आहे हा उष्णतेमुळे सध्या भरमसाठ प्रमाणात गळून पडतो आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हा निसर्ग हिरावून घेतो आहे की काय, अशी भीती या देवगडातल्या सर्व आणि कोकणातल्या हापूस बागायतदारांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि अशीच जर गळती चालू राहिली तर ह्या वर्षी पण आंब्याच्या पिकामधून काही निष्पन्न होणार नाही आहे. त्याबरोबरच आज आम्ही शेतकरी इथे द्विधा मनस्थितीमध्ये आहोत की हा आंबा वाचवायचा की परत जो नवीन आंबा तयार झाला आहे नवीन फुलधारणा झाल्यामुळे तर त्याच्यापासून त्या कैऱ्यांचं रक्षण करायचं, आंबा काढायचा, कैऱ्यांचं रक्षण करायचं. आणि येणारे दोन महिने हे भौगोलिक तज्ज्ञ सांगतायत की तापमान वाढ आहे, जर अशीच जर तापमान वाढ आणि हवामानात बदल होत राहिला तर ह्यावर्षी पण देवगड हापूस आंबा तीस टक्के जास्त आहे जास्त आहे सांगूनसुद्धा पदरी शेवटी निराशाच दिसते आहे. त्यामुळे माझ्यासकट या कोकणातील हापूस बागायतदार हे समस्त चिंताग्रस्त झालेले आहेत. तर यावर काय करावं हेच समजत नाही आहे. तसेच आता हा जो हातातोंडाशी आलेला घास म्हणजे जो आता तयार झालेला आंबा आहे तो नवीन ज्या कैऱ्या तयार झाल्या आहेत त्या वाचवायच्या की हा पाठवायचा, आणि या गळतीमुळे हैराण झालेला असल्यामुळे परत फवारण्या करण्याची वेळ आज देवगडच्या शेतकऱ्यांवर आली आहे. आणि त्यामुळे मार्केटला जो आंबा जायचा आज आता आंबा पाठवण्याची क्रिया चालू झाली पाहिजे होती, पण नाईलाजाने नवीन आलेल्या मोहराच्या कैऱ्या वाचवण्यासाठी त्यातून फळधारणा होण्यासाठी नाईलाजाने इकडच्या शेतकऱ्याला आता फवारणीकडे पुन्हा वळावं लागते आहे. त्यामुळे वेळेचं प्रमाण कुठेतरी बिघडत असल्यामुळे मार्केटला जो आंबा पाठवला जातो त्याच्यामध्ये उशीर होत असल्यामुळे आणि वातावरणातील बदलामुळे तापमान वाढल्यामुळे जी फळगळती होते आहे त्याने आधीच हैराण झालेला जो इकडचा देवगडमधला आंबा बागायतदार शेतकरी आहे तो मेटाकुटीस आला आहे. चांगलं स्वप्न बघत होता की यावर्षी आंब्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात उत्पन्न वाढेल, यावर्षी तरी नफा होईल, पण आज हे निसर्ग साथ देत नसल्यामुळे कधी पावसाचा मार आणि आता सध्या चाललेला तापमानातील बदल म्हणजे आत आज मितीला गेल्या आठवडाभर चाळीस डिग्री टेम्परेचर जे ह्या मार्च महिन्यामध्ये कधीच नव्हतं तेवढं टेम्परेचर आज वाढलेलं, तापमान वाढ झाल्यामुळे फळं घळण्याचे प्रमाण वाढत चालली आहे. त्यामुळे मार्केटला जाणारा आंबा कमी होत चालला आहे. त्यामुळे जो दलालांकडनं पैसे घेतले आहेत ते फेडायचे कसे ह्या विवंचनेत शेतकरी सापडला आहे. आणि असंच जर चालू राहिलं तर नैराश्याच्या गर्तेत हा इकडचा देवगडचा आंबा बागायतदार गेल्याशिवाय राहणार नाही आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. ह्या वाढत्या तापमानामुळे जो हातातोंडाशी आलेला घास म्हणजेच आता तयार झालेला आंबा हा गळून पडत असल्यामुळे आम्हा सर्व शेतकऱ्यांना आता ही चिंता लागली आहे की आता परत फवारणी करण्याची वेळ येते का तो आंबा वाचवण्यासाठी. आणि यावर्षी पण उत्पन्न जे चांगलं मिळण्याची आशा होती ती पण आशेत आता निराशेमध्ये बदल होऊन ते पूर्णपणे नैराश्य येत चाललेलं आहे. आणि तो आंबा आता कसा वाचवायचा या याने परत फवारणीची वेळ या इकडच्या शेतकऱ्यावर आलेली असल्यामुळे आंबा पाठवण्याचं प्रमाण पण कमी झालं आहे, नवीन कैऱ्या वाचवायचं पण प्रमाण कसं आहे ते कळत नाही आहे आणि पूर्णपणे नैराश्याच्या खाईत हा शेतकरी इकडचा माझ्यासकट बुडालेला दिसून येत आहे. आता याला काय प्रश्नाचं उत्तर करावं तेच कळत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.